मित्रांनो, हरभरा पिकामध्ये आपण टॉनिक घेत असतो. मग त्या टॉनिकमध्ये आपल्याला वाटतं की आपण टॉनिकचं कोणत्या कंपनीचं आणि कोणतं आपण त्यामध्ये चॉईस करावं आणि आपल्याला कोणतं बेस्ट राहील. तर मित्रांनो, आपण जे वापरलेलं आहे अनुभवामधले जे टॉनिक आहे तर त्या टॉनिकचीच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देणार आहे. यामध्ये कोणत्याही कंपनीची आपण जाहिरात करत नाही, आपण हे लक्षात घ्यावं. तर मित्रांनो, आपण जे पहिले जे टॉनिक आहे तर ते टॉनिक म्हणजे बायोविटा एक्स. मित्रांनो, बायोविटा एक्स जे टॉनिक आहे तर ते आपण फवारणीसाठी घेऊ शकता. एकदम उत्कृष्ट त्यामध्ये रिझल्ट आपल्याला बघायला मिळतात. तर मित्रांनो, बायोविटा एक्समध्ये आपल्याला जे सूक्ष्म घटक असतात तर ते आपल्याला ते बघायला मिळतात. त्याचबरोबर जे जेब्रेलिन, सायटोकायनिन जे हार्मोन्स आहे ते सुद्धा त्यामध्ये बघायला मिळतात. हे ऑर्गॅनिक प्रोडक्ट असल्यामुळे याचे उत्कृष्ट रिझल्ट आहे. तर मित्रांनो, हे आपण चाळीस एम एल प्रति पंधरा लिटर किंवा वीस लिटरच्या पंपासाठी वापर करू शकता. मित्रांनो, त्यामध्ये जे दुसरं टॉनिक आहे तर दुसऱ्या टॉनिकमध्ये आपण जे टाटा बहार आहे तर मित्रांनो टाटा बहारचा आपण त्यामध्ये वापर करू शकता. मित्रांनो, जे टाटा बहार आहे तर टाटा बहारमध्ये आपल्याला ॲमिनो ॲसिड बघायला मिळतो. मित्रांनो, ॲमिनो ॲसिड जे आहे तर ते या सोळा प्रकारचे ॲमिनो ॲसिड यामध्ये आहे. मित्रांनो, ॲमिनो ॲसिड आपल्या जे फुलांची संख्या आहे तर ते वाढवण्याचं काम त्यामध्ये करत असतं, त्यामध्ये प्रोत्साहन देण्याचं काम करत असतं. त्याचबरोबर जे फोटोसिंथेसिस आहे तर ते सुद्धा चांगलं त्यामध्ये होत असतं. मित्रांनो, त्यामुळे आपल्याला जे टाटा बहार आहे तर ते टाटा बहार आपण फवारणीसाठी घेऊ शकता. तर मित्रांनो, टाटा बहार हे आपल्याला चाळीस एम एल प्रति पंधरा लिटर किंवा वीस लिटरच्या पंपासाठी वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जे तिसरं टॉनिक आहे तर तिसऱ्या टॉनिकमध्ये थोडं हे महागडं आहे पण त्यामध्ये उत्कृष्ट त्याचे सुद्धा रिझल्ट आहे. तर मित्रांनो, त्यामध्ये जे की सिजंटा कंपनीचं इसाबियॉन जे आहे तर इसाबियॉन आपण घेऊ शकता. तर मित्रांनो, इसाबियॉनमध्ये आपल्याला ॲमिनो ॲसिड प्लस पेप्टाइड्स त्यामध्ये घटक बघायला मिळतो. तर मित्रांनो, हे जे दोन घटक यामध्ये असल्यामुळे यामध्ये फुलांची संख्या त्याचबरोबर फुटव्यांची संख्या आणि वाढीला सुद्धा चालना ते देत असतं. त्यामुळे आपण पुन्हा जे ढगाळ वातावरणामध्ये झाड जे आहे तर ते अन्न उचलत नाही तर त्यामध्ये प्रकाश शोषण क्रिया जी आहे तर ती चांगली त्यामध्ये होत असते. त्यामुळे मित्रांनो, आपण सिजंटा कंपनीचं इसाबियॉन जे आहे तर ते सुद्धा आपण फवारणीसाठी हरभऱ्याच्या पिकासाठी घेऊ शकतो. मध्ये आपल्याला चाळीस एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी किंवा वीस लिटर पंपासाठी वापर करायचा आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जे तीन टॉनिक आहे तर या तीन टॉनिकमधील जे बायोटा एक्स आहे तर ते आपण सुरुवातीच्या काळामध्ये घ्यायचं आणि जे टाटा बहार आहे किंवा इसाबियन आहे तर या दोन्हीमधलं आपल्या बजेटनुसार आपण ते फुलाच्या धा फुलधारणेच्या त्या काळामध्ये आपल्याला त्यामध्ये घ्यायचं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने होते तीन टॉप टॉनिक हे आपल्यापर्यंत मांडले. मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा. मित्रांनो, धन्यवाद. जय जवान जय किसान.